नमस्कार. सकाळची वेळ आहे आणि नाश्त्याची लगबग चालू आहे. तर नाश्त्यासाठी आज आपण करणार आहोत कोबीचे पॅटीस. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छान हिरवागार कोबी आणि तो कोबी आधी आपण असा खिसणीने खिसून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला बारीक चिरायचा असेल तर तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता, पण खिसणीने खिसलं तर तो त्यात दिसून येत नाही. त्यानंतर त्याला लागणार आहेत वाटीभर पोहे. ते पोहे चांगले दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यात एक थोडंसं वर असं पाणी टाकून ते भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला भरड तयार करायची आहे. तीन मिरच्या, दोन दोन चार लसूण पाकळ्या, जिरं, ओवा, धणे हे सगळं थोडं थोडं घ्यायचं आहे आणि त्याची भरड करायची आहे. तोपर्यंत आपले पोहे चांगले भिजलेले आहेत आणि त्याचं पीठ तयार होईल या पद्धतीत भिजलेत. आता त्यात एक वाटी किसलेला कोबी घालायचा आहे. त्यानंतर सगळे जिन्नस एक एक चमचा, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, त्यानंतर आपण जी वाटून घेतलेली भरड ती घालायची आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगले एकजीव करून त्याचं आपण जसं गव्हाचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि बघा त्याचे असे व्यवस्थित तुम्हाला हव्या त्या आकाराचे पॅटीस बनवायचे आहेत. छान असे गोल चौकोन तुम्हाला जे पाहिजेत जसे पाहिजेत तसे तुम्ही पॅटीस बनवू शकता. बघा हे अशा प्रकारे छान पॅटीस बनवून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. धणे पावडर टाकण्यापेक्षा डायरेक्ट धणे वाटून टाकले तर त्याचा सुगंध पण खूप छान येतो आणि ते दाताखाली लागतात तर छान वाटतात, चवीला छान लागतात. आता हे सगळे पॅटीस मी तयार करून घेतले. आता आपल्याला पॅन गरम झाला की त्यावर तेल टाकून तेल गरम करून घ्यायचे, सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे असे एक एक पॅटीस व्यवस्थित ठेवून त्याच्यावर झाकण टाकायचं आहे आणि दहा मिनटं गॅस कमी करून त्याला वाफवून घ्यायचं, कारण त्यामध्ये आपण सगळी पिठं टाकली आहेत ती व्यवस्थित शिजली पाहिजेत.
त्यामुळे त्याला आधी व्यवस्थित वाफवून घ्यायचं आणि नंतर गॅस मोठा करून त्याला खरपूस भाजून घ्यायचे. बघा, असे छान खरपूस भाजून घ्या, म्हणजे वाफवून पीठही शिजतं आणि खरपूस भाजून छान वाटतात, हे अगदी कुरकुरीत होतात. बघा, असे शालो फ्राय केल्याप्रमाणे छान कुरकुरीत होतात आणि शिवाय हा पौष्टिक नाश्ता आहे. ह्याच्यामध्ये सगळे जिन्नस आलेले आहेत, त्यामुळे हे सॉससोबत दहीसोबत तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.